श्री गुरुचरित्र अध्याय चोवीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक मने सिद्धासी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारुणी आम्हासी निरोपावे दातारा. शिष्यवचन परिसोनी सांगते झाले सिद्धमुनी एकवत्सा नामकर्णी गुरुचरित्र अभिनव. ऐसा त्रिविक्रम महामुनी जो का होता कुमसी स्थानी निंदा करी आपुले मनी. दांभिक संन्यासी हा म्हणत श्री गुरु म्हणते तयवेळी निघावे आजची तत्काळी त्रिविक्रम भारती जवळी जाणे असे कुमसीसी. ऐकोनी राजा संतोषला नाना अलंकार करिता झाला हस्ती अश्वपायदळा शृंगारले तयेवेळी. समारंभ केला थोरू आंदोळिकात बैसवी श्रीगुरु नाना परी वाजंतरे गीत गीतवाद्य सहित देखा. ऐसे परी श्रीगुरुमूर्ती तया कुमसी ग्रामासी जाती. त्रिविक्रम महायती करीत होता मानसपूजा मानसपूजा नरहरीसी नित्य करी भावेसी. स्थिर नव्हे तया दिवसी मानसी मूर्ती नर नरकेसरीची बहुत काली आराधिले कापा नरसिंह उपेक्षिले. तपफळ वृथा गेले म्हणून चिंती मनात इतुके होता अवसरी श्रीगुरु ते देखिले दुरी. येत होते नदीतीरी मानसपूजेचे मूर्तिरूपे सर्व दळदंडधारी तयात एकरूप नरहरी. भारती देखोनी विस्मय करी नमन करीत निघाला. साष्टांग नमोनी जाऊनी लागे श्रीगुरुचरणी सर्वची रूपे झाला प्राणी दंडधारी यतिरूप समस्त रूप एके परी दिसता ती दंडधारी. कवन लघु कवन थोरी न कळे तया त्रिविक्रमा. भ्रमित झाला तयवेळी पुनरपी लागे चरण कमळी ब्रह्मा विष्णू चंद्रमौळी त्रिमूर्तीच तू जगद्गुरु. न कळे तुझे स्वरूप ज्ञान अविद्या माया वेष्टन निजस्वरूप होऊन कृपा करणे स्वामिया. तुझे स्वरूप अवलोकिता अशक्य आम्हा गुरुनाथा चर्मचक्षु करुनी आता पाहू न शके म्हणतसे. तू व्यापक सर्वानुभूती नरसिंहमूर्ती झालासी यती नरसिंह सरस्वती समस्त यती एकरूप. कवना ते नमो आपण कवना पुढे दाऊ करना त्रयमूर्ती तुची ओळखे खुना निज स्वरूपे व्हावे स्वामिया. तप केले बहुत दिवसी पूजा केली तुझ मानसी आजी आली गा फळासी मूर्ती साक्षात भेटलासी. तू तारक विश्वासी म्हणून भूमी अवतरलासी उद्धारवया आम्हासी दावी विश्वरूप चिन्मय. ऐसे परी श्री गुरुसी स्तुती करीतो तापसी श्री गुरुमूर्ती संतोषी झाले निजमूर्ती एक व्यक्त पाहे तयवेळी. दिसो लागले सैन्य सकळी तयामध्ये चंद्रमौळी दिसे श्री गुरु भक्तवरद. श्री गुरु म्हणती यतीसी नित्य आम्हा निंदा करीसी दंभ दंभ नामे ऐसी म्हणती तू मंदमतीने. या कारणे तुझपाशी आलो तुझ्या भक्तीसी पूजा करीसी तू मानसी श्री नृसिंह मूर्तीची. दंभ मने कवने परी सांग आता सविस्तारी तुझे मनी वसे हरी तोची तुझ निरोपील. एकोनी श्री गुरुचे वचन यतीश्वर नमन करी क्षमा करी सद्गुरु राणा. अविद्या स्वरूप आपण एक तू तारक विश्वासी त्रयमूर्तीचा अवतार तूची होसी मज वेष्टुनी अज्ञानीसी मायारूपे वर्तविसी.
पूर्वी कथा एका श्रवणी महाभारती विस्तारुणी दाविले रूप अर्जुना नयनी प्रसन्न होनी तयासी. जय जया जगद्गुरु तू तारक भवसागरू त्रयमूर्तीचा अवतारू नरसिंह सरस्वती. कृतार्थ झालो आजी आपण दर्शन झाले तुझे चरण न करिता सायास प्रयत्न भेटला रत्नचिंतामणी. येणे परी श्री गुरुसी करी स्तोत्र बहुवसी श्री गुरुमूर्ती संतोषी दिदला वर तयवेळी. वर देती त्रिविक्रमासी तुष्टलो तुझ्या भक्तीसी तुझ सद्गती होईल भरवसी पुनरावृत्ती नाही तुझ. तुझ लाधेल परमार्थ होईल ईश्वरी ऐक्यता ऐसे म्हणून श्री गुरुनाथ निघाले आपुले निजस्थाना. वर देऊनी भारतीसी राहाविले तेथे कुमसीसी शनन लागे परियसी आले मागुती गाणगापुरा. सिद्धमने नामधारका श्री गुरु महिमा ऐसी एका त्रयमूर्ती तोची देखा नररूपे वर्ततसे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुची होय गिरिजा रमणू वेदशास्त्री पुराणे बोलताती प्रसिद्ध. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र विस्तारून भक्तिपूर्वक ऐकती जन लादे पुरुषार्थ चतुर्विध. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्योपाख्याने सिद्धनामधारक संवादे त्रिविक्रम भारती विश्वरूपदर्शन नाम चतुर्विंशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.